आपण बनवणार आहोत मेथीचे धपाटे आणि मिरचीचा ठेचा. यासाठी लागणार आहे मेथीची भाजी, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तीळ, बेसन पीठ, कोथिंबीर, उभा चिरलेला कांदा आणि लसूण पेस्ट. सर्वात अगोदर सगळे पीठं घेऊन मेथीची भाजी टाकून घेऊया, त्यात लसूण पेस्ट टाकून घेऊया, तीळ टाकून घेतली आहे, चटणी आणि हळद टाकून घ्यायची आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कांद्याला अशा पद्धतीने चुरून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घेऊया, स्वादानुसार मीठ टाकून घेऊन सैलसर या पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या धपाटा सहजरीतीने पसरायला मदत होईल. एक टॉवेल घेऊन ओला करून त्यावर अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. धपाट्याला लागणाऱ्या गोळ्याला ह्या पद्धतीने पाणी लावून अशा पद्धतीने थापायला सुरुवात करायची आहे. जेवढा धपाटा बारीक थापता येईल तेवढा थापून घ्यायचा आहे. त्यानंतर तवा गरम करून घेऊन त्यावर तेल टाकून धपाटा अशा पद्धतीने टाकायचा आहे. दोघंही साईडने तेल टाकून कमी गॅसवर आपल्याला धपाटा छान लाल लाल असा भाजून घ्यायचा आहे. ह्या दिवसात मेथीची भाजी भरपूर प्रमाणात येत आहे, त्यामुळे तुम्ही ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने मी सगळे धपाटे बनवून घेतले आहेत. यानंतर मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा. यासाठी मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या तव्यावर छान भाजून घेणार आहे. त्यात 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या किंचित भाजून घ्यायच्या आहेत. यानंतर अगोदर लसूण ठेचून घ्यायचा आहे. लसूण छान बारीक झाल्यानंतर हिरव्या मिरच्या ठेचून घेतल्या आहे. कोथिंबिरीची काडी टाकून चवीनुसार मीठ टाकून घेऊन ठेचून घ्यायचं आहे. ठेचा तयार. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि please like and subscribe my channel.